MAHA NGO FEDERATION, माझा देश माझी जबाबदारी.
कोविडसारख्या संकटाच्या काळात संपूर्ण जग हबकले, मात्र आपला देश ताटमानेने उभा राहिला. मंदीच्या काळात देखील देश तग धरून होता. राजकारणी मंडळी येतात आणि जातात, त्यांचे तसेच ठीक असते. असे असले तरी जीवनमूल्याचे महत्त्व देश कधीच विसरला नाही. जीवनमूल्य टिकवण्यातच राष्ट्राचे हित असून सरकार विरहित सेवाव्रतींचा ओलावा हाच खरा धर्म आहे, असे मत अयोध्येतील श्री रामजन्मभूमी मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांनी व्यक्त केले आहे. MAHA NGO फेडरेशनतर्फे विविध महासेवा संकल्पांतर्गत विविध उपक्रमांचा शुभारंभ सोहळा मुकुंदनगरमधील झांबरे पॅलेस येथे आयोजित कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, MAHA NGO फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष शेखर मुंदडा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष शेखर मुंदडा यांच्या 51 वर्षपूर्तीचे औचित्य साधून हे प्रकल्प सुरू करण्यात आले. फलटण येथील MAHA NGO फेडरेशनच्या गोशाळेचे उद्घाटन, बुधवार पेठेतील महिलांना पोषण आहार वाटप, महाराष्ट्रातील 51 NGO यांना प्रत्येकी 10,000 रुपयांच्या उपयुक्त वस्तू, ग्रंथतुलेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक भेट अशा विविध सेवा प्रकल्पांचा शुभारंभ आणि प्रत्यक्ष वाटप देखील यावेळी झाले. गोविंद देवगिरी म्हणाले, विविध प्रकारे समाजात सेवा कार्य सुरू आहे, हे प्रत्येकाला कळणे महत्त्वाचे आहे. सेवेच्या क्षेत्रात झटणारे हात आणि पाऊल हेच या मातीला कस आहेत. आज आपला देश पुनरुत्थानाच्या उंबरठ्यावर उभा आहे. संपूर्ण जग आपल्याकडे आदराने बघत आहे. आज भारत झोळी घेऊन फिरणारा नाही तर देणारा देश म्हणून ओळखला जात आहे. या विकासासोबतच अंतःकरणाचा विकास देखील व्हायला हवा. शेखर मुंदडा यांचे कार्य शिखरापर्यंत उंच असून त्यांच्यासारखी आणखीन व्यक्तिमत्वे महाराष्ट्रात घडावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. चित्रा वाघ म्हणाल्या, सामाजिक संस्थाच्या माध्यमातून तळागाळात काम करणारे अनेक कार्यकर्ते आपल्याकडे आहेत. गरजू आणि पीडितांचे आयुष्य आणि घर वसविण्याचे काम ते करीत आहेत. प्रत्येक घटकासाठी प्रत्येक पावलांवर मदत करणाऱ्या संस्था राज्यात असून त्यांची मूठ MAHA NGO federation आणि शेखर मुंदडा यांनी बांधली आहे. कोणत्याही कामाची सुरुवात सोपी असते, पण त्यामध्ये सातत्य ठेवणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. शेखर मुंदडा यांनी देखील मनोगत व्यक्त केले. MAHA NGO federation कार्यकारी संचालक हरिभक्त पारायण अक्षय महाराज भोसले यांनी MAHA NGO फेडरेशनच्या कामाची विस्तृत माहिती देत समाजसेवेकडे लोकांचा ओढा जावा यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमासाठी MAHA NGO federation संचालक समिती आणि शेखर मुंदडा यांच्या परिवाराने विशेष मेहनत घेतली. MAHA NGO फेडरेशनतर्फे विविध महासेवा संकल्पांतर्गत विविध उपक्रमांचा शुभारंभ सोहळा मुकुंदनगरमधील झांबरे पॅलेस येथे आयोजित कार्यक्रमात करण्यात आला.
MAHA NGO फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.